नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आमच्याकडे येणार आहेत गौराई, त्यांच्यासाठी आम्ही डेकोरेशन वगैरे करत आहे. त्यांचं स्वागत आम्ही या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं सामान आणलेलं होतं, हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, आमच्या गौराईसाठी कसे गंगावन आम्ही आणले होते. बघा, गौराईसाठी छान गजरे आणले होते.
गौराईचं डेकोरेशन तयार झालेलं आहे. आता गौराई आवाहनाची तयारी सुरू आहे. कळस स्थापना आमच्या ताई ह्या करत आहेत आणि आता आम्ही आमच्या घरामध्ये गौराईचं आगमन करणार आहे. अशा पद्धतीने केले आम्ही गौराईचे आवाहन. आता गौराई पूजनाचा दुसरा दिवस. आई बनवत आहे गौराईसाठी दिवे. तर एका गौराईला 16 आणि एका गौराईला 16 असे 32 दिवे आमच्याकडे बनवत असतात. हा आहे लक्ष्मी पूजनाचा दुसरा दिवस. आमच्याकडे गौराई आवाहन हे इतर ठिकाणी जे गौरी पूजन केले जाते त्या दिवशी आवाहन करण्यात येते आणि आमच्याकडे गौरी पूजन हे दुसऱ्या दिवशी म्हणजे गौरी विसर्जनाच्या दिवशी आमच्याकडे गौरी पूजन केले जाते. कारण की त्यासाठी एक सिक्रेट आहे का आमच्याकडे गौरी आवाहन हे दुसऱ्या दिवशी का करतात त्याबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगते. आमच्या गावाचे नाव पांढरदेव आहे. या पांढरदेवमधील 4-5 पिढ्या अगोदरच्या गाई व म्हशी ह्या सर्व 8 दिवसापूर्वी संपूर्ण गाई म्हशी ह्या गावाबाहेर गेल्या होत्या. कोणाचीच गाय व म्हैस ही सापडत नव्हती. गावातील लोकांनी सगळीकडे बघितलं पण कोणालाच गाय व म्हैस सापडत नव्हती. समोर ज्येष्ठ गौरी आल्या. ज्येष्ठ गौरी आल्या तर मग गावातील लोकांनी देवीला साकडं घातलं की देवी माय, जोपर्यंत आमच्या गाई व म्हशी आमच्या खुट्यावर येत नाहीत तोपर्यंत आम्ही तुमचे आवाहन करणार नाही आणि जेव्हा आमच्या गाई म्हशी आमच्या घरी परत येतील तेव्हाच आम्ही तुमचे आवाहन करू. असं साकडं घातल्यामुळे देवीचा साक्षात आमच्या गावाला अनुभव आला. तो कसा मी तो तुम्हाला समोर सांगते.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मा कामना पूर्ती जय देव.
गौरी पूजनाच्या दिवशी त्या सर्व गायी म्हशी आपापल्या खुंटावर आल्या आणि तेव्हापासून लोकांनी पूजनाच्या दिवशी गौरीचे आवाहन करणे सुरू केले. तर हे नदीवर का गेले असावे? तर या दिवशी आम्हाला दिवे घेऊन नदीच्या तिथे पूजा करायला जावं लागते आणि नदीची वाळू आणून ती गौरी पूजनाच्या दिवशी तिचे पूजन केले जाते. बघा, आमच्या घरचे तिकडे वाळू आणायला गेलेले आहेत आणि आमची गौरी पूजनाची आरतीची तयारी सुरू आहे. व्यवस्थितरित्या आम्ही छानशा आरती आणि देवीला नैवेद्य बनवलेला आहे. आमच्याकडे देवीला पुरणाची पोळी, 16 भाज्या, कढी, वडा, खीर अशा प्रकारचा नैवेद्य करण्यात येत असतो. तर बघा किती छान अशा आरती लावलेल्या आहेत. आमच्या ह्या मोठ्या ननदबाई आहेत, त्यांनी ह्या छानशा आरती आणि आमची रांगोळी त्यांनी काढलेली आहे. तर बघा किती सुंदर स्वास्तिक असं त्यांनी त्या आरतीचं केलेलं आहे. अशा पद्धतीने आमच्या गावाला असा मोठा अनुभव या ज्येष्ठा गौरीचा आलेला होता. आमच्या गावामध्ये सर्वजण हे ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी ज्येष्ठा गौरीचे आवाहन करत असतात. तर त्याच्या विसर्जनाच्या दिवशी आम्ही ज्येष्ठा गौरीचे पूजन करत असतो आणि जेव्हा आम्ही तिसरा दिवस हा विसर्जनाचा असतो. अशा प्रकारे आमच्याकडे 3 दिवसाच्या ज्येष्ठ गौरी ह्या असतात. तर ती आणलेली वाळू ही बाहेरच ठेवतात जोपर्यंत आम्ही आरती वगैरे घेत नाही आणि देवीचं जेवण वगैरे होत नाही तोपर्यंत ती नदीहून आणलेली वाळू आणि ते झाड, छोटेसे रोपटे आम्ही ते बाहेरच ठेवत असतो. आणि एकदा सर्वजण आम्ही आरत्या वगैरे लावून देवीला नैवेद्य वगैरे दाखवून व्यवस्थितरित्या आरती करून घेतो आणि त्यानंतरच ती वाळू घरामध्ये आणली जाते आणि ती घरामध्ये आणून त्याचं व्यवस्थितरित्या पूजन केले जात असते. तर अशा प्रकारे आमच्या गावाची ही रीत पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. त्यामुळे आम्हाला भटजीही सांगतात की तुम्ही ही रीत मोडू नका. ह्या आमच्याकडे आलेल्या आजी ह्या पाहुण्या आहेत. तर इतकी घाई होती ना, त्यासाठी आम्ही आजीला देवीचे विडे बनवण्यासाठी सांगितले होते. आणि गणपती बाप्पा असतात ते सोबतचे मुराळी असतात असे म्हणतात ना, त्यामुळे आम्ही गणपती बाप्पासाठी मोदक बनवत होतो. या इकडे आमच्या आई ह्या भरपूर पाहुणे असल्यामुळे त्यांच्यासाठी वडे भजे, देवीसाठी वडे भजे करत होत्या. ही आमची मटकूबाई, तिला राहण्याचा खूप उल्हास आहे. तर ती बघा किती छान असे छान तयारी करून फोटो आणि पोच आपल्याला देत आहे. अशा प्रकारे आमचा गौरी पूजनाचा हा दिवस साजरा झाला होता. तर बघा किती सुंदर अशा आमच्या ताईंनी रांगोळी काढली होती सर्व पूर्ण ओट्यावर आणि ज्येष्ठा गौरी जिथे मांडलेले आहे तिथपर्यंत ही रांगोळी आमच्या ताईंनी छानशी काढत नेली होती. समोर पावलं त्यांनी काढले होते. आता देवीजवळही त्या रांगोळीच काढत होत्या. बघा किती सुंदर अशी रांगोळी आमच्या ताईंनी काढली होती. नंतर आम्ही आरती केली.
सनातनाचे जीवन निर्जल वाटीत, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश.
जय देव जय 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 गणराया, अवतरला की भुवर्णन ताराया. जय देव जय देव.
देणारी आपल्या पतीला ती सेवा करीती फार. जय देवी जय देवी जय मंगळा गौरी. डुम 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 वाजती वाजती गळावी काकणे गौरीला शोभती शोभती बाजूबंद
आणि सापांचे गवे त्याली अंबा शोभे. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय मंगळा गौरी. ओवाळीन दोन्ही हाती रत्नाचे दिवे
माकुनी माकुनी गौरी बैसली पाटाळ्या चोळी. अशा प्रकारे आम्ही सर्वांनी आरती वगैरे करून घेतली. आमच्याकडे भरपूर सारे पाहुणेही आले होते, तर त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी सर्व मिळून पाहुणे मिळून आम्ही आरती केली आणि नंतर आरती झाल्याच्या नंतर आम्ही देवीला नैवेद्य अर्पण केला, अक्षदा वाहिल्या आणि दरवाजा बंद केला, कारण की दरवाजा बंद केल्यावर ज्येष्ठा गौरी जेवण करत असतात. आणि आमच्याकडे आलेल्या सर्व पाहुण्यांनी, गावातील मंडळींनी जेवण वगैरे केलं. आम्ही दोघी जावा आणि आमची आलेली मोठी भाऊजाई हे आम्ही सर्व त्यांना वाढत होतो आणि सर्वांना जेवू घालत होतो. आमच्याकडे या दिवशी पात्र हे बाहेर टाकत नसतात, पातरवाळ्या आणि ते आम्ही सगळं एका ठिकाणी ठेवत असतो. खरकटं पाणीही बाहेर टाकू नये असे म्हणतात. आणि ज्या दिवशी आपण दुसऱ्या दिवशी गाठी पाडत असतो त्या दुसऱ्या दिवशी हे खरकटं पाणी आपल्या वावरामध्ये किंवा नदीमध्ये नेऊन टाकतात आणि ते पात्रही तिकडेच एका खड्ड्यात पुरून टाकत असतात. तर सर्वांचे जेवण झाले. हे आहेत आमचे बाबा. तर हे काय करत आहेत तुम्हाला सांगू का? आमच्या घरच्यांनी जी नदीवरून वाळू आणली होती त्याचा हे आमचे बाबा भालदेव बनवत आहेत. तर त्या वाळूचा इथे भालदेव बनवावा लागतो, त्याची पूजा करावी लागते, एक मोठा दिवा तिथे लावावा लागतो, त्याच्यावर गुलाल, हळदी, कुंकू, अगरबत्ती ओवाळून तो दिवा ओवाळून तिथे तो लावून ठेवावा लागतो.
झाडाला पाच पावल्या म्हणतात, तेही नदीहून आणाव्या लागत असतात.
हा बालदेव गौरी विसर्जनाच्या दिवशी सकाळीच घेऊन नदीत विसर्जन करून द्यावा लागत असतो. गौराईचे आवाहन आणि पूजन आमच्या घरी झाले. आता आला गौराई विसर्जनाचा दिवस. तर गौराई विसर्जनाच्या दिवशी आम्ही सकाळी उठून ती माती वगैरे सर्व नदीत नेऊन टाकली आणि 16 प्रकारच्या पत्री वगैरे आणून आम्ही त्याच्या गाठी पाडून घेतल्या. गाठी पाडल्याच्या नंतर सर्वांनी आरती केली. आरती झाल्याच्या नंतर गौराईला ज्वारीची भाकरी, आंबाड्याची भाजी आणि आंबील असा नैवेद्य दाखवण्यात आला आणि त्यांच्या ओटी भरून आम्ही त्यांचं विसर्जन केलं. तर अशा पद्धतीने आमच्या गौराई चालल्या आहेत त्यांच्या सासरला. तर असा होता आमच्या गौराई पूजन, आवाहन आणि विसर्जनाचा दिवस आणि असा होता आमचा कार्यक्रम. तर आवडले असतील आमच्या गौराई आणि आमच्याकडली रीत
तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Haripriya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी प्रथा असते, तर आमच्याकडे गौराईची अशा प्रकारे प्रथा आहे.